नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, हिंदू नववर्ष दिनानिमित्त ऐकूयात आजची ही एक विशेष रचना गुढीपाडवा. नववर्षाच्या प्रारंभाला गुढी उभारू पावित्र्याची, करू साजरा दिन सोन्याचा, पहाट आहे मांगल्याची. चैत्रामधली नवी पालवी आनंदाने हसू लागली, नव्या युगाची नवलाई ही उत्साहाने डोलू लागली. पुरुषांचे ते झब्बे कुर्ते, डोईवरचे रंगीत फेटे, महिलांची पण एक आघाडी लेऊन शालीन चोळी चाडी. जल्लोषाची शोभायात्रा एकजूट ही असे हिंदवी, गल्लोगल्ली रस्तोरस्ती दुनिया इथली भासे भगवी. हिंद संस्कृती महान जगती, सहनशील अन मानवतेची, ठेव आपली जतन करूया दहन करूनी क्रूर विकृती. हिंदू संस्कृती महान जगती, सहनशील अन मानवतेची, ठेव आपली जतन करूया दहन करूनी क्रूर विकृती, दहन करूनी क्रूर विकृती. मंडळी, सुरेश आणि प्रतिभा शेठ यांच्याकडून आपल्या सर्वांना हिंदू नववर्षाच्या खास शुभेच्छा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.